Gangakhed तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीनंतर शेतातील उभ्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. यामध्ये प्रामुख्याने सोयाबीन, कापूस या पिकांना मोठा फटका बसला आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांना या संकटातून बाहेर काढण्यासाठी पंचनामे करून लवकरात लवकर मदत देण्यात यावी अशी मागणी भारतीय किसान महिला संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. या संदर्भामध्ये त्यांनी Gangakhed तहसील प्रशासनाला निवेदन दिले असून शेतकऱ्यांना संकटातून बाहेर काढण्यासाठी शासन आणि प्रशासनाने पाऊल उचलणे गरजेचं असल्याचं म्हटलं आहे. यावेळी मंजुषा जामगे, सूर्यमाला मोतीपवळे, गनुबाई सोनवणे, प्रतिभा वाघमारे, पद्मजा कुलकर्णी यांच्यासह अनेक महिला उपस्थित होत्या.
भारतीय किसान आघाडी पूर्ण भारतभर काम करते आणि त्या अंतर्गत आज आम्ही Gangakhed तहसील इथं निवेदन PMASIच्या आधारित MSP भावाने सोयाबीन, भात, कडधान्य, मका, कापूस शेतमालाची सरकारने खरेदी करावी. तसेच अतिवृष्टीने नुकसान झाले, आपण बघतो की सध्या खूप अतिवृष्टी झालेली आहे, नुकसान झालेल्या पिकाचे पंचनामे तात्काळ करावे आणि त्यांना मदत करावी शेतकऱ्यांना. आणि पीक विमाच्या तरतुदी मागच्या वर्षीप्रमाणेच पूर्ववत ठेवाव्यात. ई पीक पाहणी नोंदीसाठी शेतकऱ्यांना ॲपद्वारे नोंदणी 30 सप्टेंबरपर्यंत तारीख वाढवून.
मी सूर्यमाला मोतीपवळे, सामाजिक कार्यकर्ते आहे. भारतीय किसान संघामार्फत आम्ही एक निवेदन दिले आहे त्यांच्या संदर्भामध्ये की 2-4 दिवसापूर्वी झालेली अतिवृष्टी हे खूप शेतकऱ्याला आज घातक आहे. घरादारांनी पाणी तर झाले पण पूर्ण पीक वाहून गेले, त्यामुळे त्यांची नुकसान भरपाई तात्काळ द्यावी आणि यासाठी आम्ही आज Gangakhed तहसीलमध्ये एक निवेदन दिले. याची अंमलबजावणी या मागण्याप्रमाणे झाली पाहिजे, एवढं आम्हाला.
मी प्रतिभाताई वाघमारे बोलत आहे. आज आम्ही इथं तहसीलमध्ये निवेदन दिलेलं आहे की ओला दुष्काळ जाहीर करायला पाहिजे तुम्ही. सरकारला माझी विनंती आहे की जे पीक लोकांचे जे पीक हे झालेलं आहे त्याकडे थोडं लक्ष द्यायला पाहिजे सरकारने.
प्रतिनिधी राजकुमार मुंडे, DALP news, Gangakhed.